नमस्कार, साधी माणसंमध्ये आपण पाहत आहोत पंकज हा मंदिरामध्ये भिक्षा मागून खात असतो, दिवस काढत असतो. त्याला खूप वाईट वाटत असतं. त्याच मंदिरामध्ये त्याची आई देवाची प्रार्थना करण्यासाठी आलेली असते. देवाकडे प्रार्थना करते की माझा पंकज जिथे कुठे असेल सुखरूप असू दे, आनंदी असू दे. आणि तिचा आवाज ऐकल्यानंतर पंकजला आई असं वाटतं. मग तो बघतो की माझी आई माझ्या डोळ्यासमोर आहे. तो तिच्याकडे धाव घेणार, तितक्यात तिची बहिणीसोबतची गप्पा ऐकल्या. ती बहिणीला सांगत असते की पंकज जर घरी आला तर त्याला हे जेलमध्येच टाकतील उचलून, पोलीसही त्याला सापडत आहे आणि मग त्याने इतका मोठा गुन्हा केला आहे की त्याला पोलिसात देतील म्हणून मला खूप भीती वाटते. पंकजने हे ऐकल्यानंतर पंकज तिथून पुन्हा पळून जातो, आईसमोर येत नाही. सगळ्या भिकाऱ्यांना प्रसाद वाटत असताना ती पंकजलाही भिकारी समजून प्रसाद देण्यासाठी हात पुढे करते. पंकज घेत नसतो तेव्हा ती त्याला बळजबरी घ्यायला लावते. तो घेतो तेव्हा त्याचा हाताचा स्पर्श तिला ओळखीचा वाटू लागतो. ती पुढे जाते, पुन्हा तिला काहीतरी जाणवतं. शेवटी आईच ती, आईचं मन आहे ना. ती पंकज म्हणून मागे वळून बघते आणि त्याची चादर खोलणार तितक्यात तो तिथून इतका धुराट पळून जातो की मागे वळूनही पाहत नाही. इकडे त्याची आई तिच्या बहिणीला म्हणत असते की तू घरी जा, तुला कॉलेजला जायचं असेल मी सांभाळते दुकान. तेव्हा ती म्हणते अगं आई आज मला सुट्टी आहे, तुला मदत करते, मी आज दुकानात तुझ्यासोबतच थांबते. इकडे मीराला सुजितने फोन करून सांगितलेलं असतं तुझे दोन्हीही दुकान आता मी कसे घालवतो बघ, अतिक्रमण विभागाला मी पैसे दिले आहे, तुझ्या आईचे दोन्ही दुकान अतिक्रमण विभागावाले कसे तोडून फोड करून टाकताय, वाचवता येत असेल तर वाचवायला ये. असं म्हटल्यानंतर ती काहीही न बघता सुटती मंदिरात जाण्यासाठी. इकडे अतिक्रमण म्हणत म्हणत त्या साहेबांनी सगळं दुकानांची तोडफोड सुरू केली, सगळं सामान फेकायला सुरुवात केलेली आहे. कुणाचं काहीही ऐकत नसतात. तितक्यात मीराही तिथे पोचते. आपण बोलूया, बोलून काही प्रश्नांचे तोडगे काढूया असंही ती सगळ्यांना समजत असते. पण अतिक्रमण विभागावाले काही ऐकायला तयार नाही, सगळं धरतात आणि बाहेर फेकतात. आता पुढे जे काय होणार ते पाहणं खूपच रंजक ठरणार. त्याच्यासाठी आपण पुन्हा भेटू. लव्हली स्वरा चॅनल नक्की सबस्क्राईब करा.